नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या कार्याचे गौरवोद्गार, जनहितासाठी घेतलेल्या निर्णयांची सांगितली आठवण, साधेपणाचेही दिले उदाहरण. मनसेचा मराठी स्वाभिमान मोर्चा पोलिसांचा विरोध झुगारून आंदोलन यशस्वी. मराठी माणसाच्या नादी लागाल तर याद राखा, अविनाश जाधव यांचा इशारा. संविधान हे रक्तहीन क्रांती निर्माण करण्याचे साधन, सरन्यायाधीश गवई यांचे विधिमंडळ सत्कार सोहळ्यात विधान. आणि दोन हजार एकोणीसच्या पुलवामा हल्ल्यासाठी अमेझॉनवरून खरेदी केली होती स्फोटके, एफ ए टी एफचा अहवाल. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. पिंपळनेर पोलिसांनी आज दिनांक आठ सात दोन हजार पंचवीस रोजी मौजे मैंदा येथे सुरू असलेल्या एका जुगार अड्ड्यावर छापा टाकून सात जुगारींना अटक करत त्यांच्याकडून सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईमुळे परिसरात अवैध धंद्यांना चाप बसल्याचे बोलले जात आहे. पिंपळनेर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक गोलवाल यांना गुप्त बातमीदारामार्फत मैंदा गावातील अर्जुन अंकुशकर यांच्या घराशेजारील लिंबाच्या झाडाखाली काही इसम तिर्रट नावाचा जुगार खेळत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्या आधारे पी एस I Shri Golwal यांनी प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री घुगे यांना कळवून सहाय्यक पोलीस निरीक्षक Madhusudan Ghuge, P S I Arjun Golwal, Avinash Sanap, Dilip Sonawane, Vaijinath Magar यांच्यासह पथकाने दोन पंचांना सोबत घेऊन दुपारी पावणे चार वाजता त्या ठिकाणी छापा टाकला. पोलिसांना घटनास्थळी अर्जुन अंकुशकर यांच्या घराशेजारील लिंबाच्या झाडाखाली मोटारसायकली गोलाकार लावून सात इसम पत्त्यांवर पैसे लावून तिर्रट जुगार खेळत असताना आढळून आले. पोलिसांना पाहता जुगार खेळणारे पळून जाण्याच्या तयारीत असताना पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. मात्र एक इसम आपली मोटारसायकल सोडून पोलिसांची नजर चुकवून पळून जाण्यात यशस्वी झाला. तर त्यांच्या ताब्यातून तेवीस हजार आठशे ऐंशी रुपये रोख, सात मोबाईल, तीन दुचाकी असा एकूण तीन लाख त्र्याहत्तर हजार आठशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सर्व सात आरोपी आणि पळून गेलेल्या एका इसमाविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री मधुसूदन घुगे, पोलीस उपनिरीक्षक अर्जुन गोलवाल, पोलीस अंमलदार अविनाश सानप, दिलीप सोनवणे, वैजनाथ मगर यांनी मिळून केली. पेठ बीड शहर विकास कृती समितीचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी उपनगराध्यक्ष श्री अमृतकाका सारडा यांच्या मार्गदर्शनाखाली पेठ बीड कृती विकास समिती व चांदणी चौक मित्रमंडळ यांच्या वतीने बीड शहरातील कंकालेश्वर मंदिर चौक, चांदणी चौक, संत रोहिदास नगरसह हनुमान मंदिर परिसर, या ठिकाणी मंगळवार दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी पर्यावरणाचा समतोल राखण्याबरोबरच मानवी जीवनात वड, लिंब, पिंपळ, आंबा यासह विविध जातींच्या वृक्षांचे मोठे महत्त्व असून पुढील पिढ्यांच्या उत्तम आरोग्यासाठी आणि त्यांना शुद्ध हवा मिळण्यासाठी प्रत्येकाने एकतरी वृक्ष लागवड करून त्याचे आपल्या मुलासारखे संगोपन व जतन करावे असे आवाहन पेठ बीड शहर विकास कृती समितीचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी उपनगराध्यक्ष श्री अमृत काका सारडा, हाजी महबूब खान, जुनेद खान जहागीरदार, ॲडव्होकेट शेख शफीक, खुर्शीद आलम आदींसह समितीने केले आहे. यावेळी या परिसरातील विविध पक्षांचे पदाधिकारी, पेठ बीड शहर कृती विकास समिती व चांदणी चौक मित्रमंडळाचे पदाधिकारी, सदस्यांसह नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. गेवराई तालुक्यातील तलवाडा येथील नवीन बसस्थानक परिसरात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौकात नियोजित जागेवर काल दिनांक सात जुलै रोजी अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा एका रात्रीतून उभारण्यात आला. याची माहिती मिळताच तात्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज निलंगेकर यांनी उपनिरीक्षक स्वप्नील कोळी व पोलीस उपनिरीक्षक कैलास अन्नदास यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांसह पूर्णाकृती पुतळास्थळी भेट देऊन पाहणी केली. बीड जिल्ह्यातील ग्रामीण भागात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा तलवाडासारख्या ग्रामीण भागात पूर्णाकृती रूपामध्ये बसवण्यात आला आहे. त्यामुळे हा पुतळा पाहण्यासाठी सर्व समाज बांधवांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. दिनांक सात सात दोन हजार पंचवीस रोजी रात्री बीड बसस्थानकावर बस चालक इरफान निजाम शेख वय छत्तीस वर्ष राहणार नवगण राजुरी तालुका जिल्हा बीड यांना दोन इसमांनी झटापट करून शिवीगाळ करत त्यातील एकाने कमरेची पिस्तूल काढून धमकावले आणि त्यानंतर बुलेटवरून ते निघून गेले. या प्रकरणी बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. सदर गुन्ह्याची गांभीर्याने दखल घेऊन शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पी I Shri Kishore Pawar यांनी आरोपीच्या शोधासाठी पथक रवाना केले. सदर पथकाने सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे आरोपी निष्पन्न करून त्यांचा शोध घेत अभिजित दिलीपराव जाधव वय तेवीस वर्षे राहणार पंचशील नगर बीड हा नालंदा कॉलनी बीड येथे असल्याबाबत आणि दुसरा आरोपी अभिजित कमलाकर कांबळे हा बीड शहरातील माळेवेस परिसरात असल्याची गुप्त माहिती मिळाल्याने दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले. यापैकी अभिजित कमलाकर कांबळे वय तेवीस वर्षे राहणार माळेवेस याच्याकडून गुन्ह्यात वापरलेली एक लोखंडी पिस्टल किंमत अंदाजे दहा हजार रुपये जप्त करण्यात आले. सदर पिस्टलची बारकाईने पाहणी केली असता ते पिस्टल बनावट असल्याचे आढळून आले. तसेच आरोपीने गुन्ह्यात वापरलेली बुलेट ही त्यांच्याकडून जप्त करण्यात आली आहे. यातील आरोपी अभिजित कमलाकर कांबळे याच्या विरुद्ध यापूर्वीही बीड शहर पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री कमलेश मीना यांच्या मार्गदर्शनाखाली शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे P I Shri Kishore Pawar, L C बीचे P I Shri Shivaji Bantewad, P S I Siddheshwar Murkute, police हवालदार विकास राठोड, राहुल सोनवणे, अंमलदार मनोज परजणे, अशफाक सय्यद तसेच शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे आघाव मराडे, शिंदे, रहाडकर, राडे, महानोर, अगलावे, सानप, राठोड, कांदे यांनी मिळून केली.
बीड पोलीस दलामध्ये एक धक्कादायक आणि खळबळजनक घटना उघडकीस आली असून पोलीस अधीक्षक कार्यालयात वायरलेस विभागात कार्यरत असलेल्या एका सहाय्यक फौजदारानेच अगोदर बॅटऱ्या व टीव्ही चोरी केला आणि त्यानंतर त्या गुन्ह्यातून जामिनावर सुटताच तब्बल सात दुचाकी चोरल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी एल सी बीने निलंबित फौजदार अमित मधुकर सुतार वय पस्तीस वर्षे यासह दोघांना अटक केली आहे. अमित सुतार याला dream eleven rummy app online सट्टा खेळणे व दारूचे व्यसन असल्यामुळे त्याने मोठ्या प्रमाणात पैसे गमावले व त्यासाठी त्याने काही लोकांकडून कर्जही घेतले होते. हे कर्ज फेडण्यासाठी त्याने चोऱ्या सुरू केल्या असल्याची कबुली त्याने तपासात दिली आहे. दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आरोपी अमित सुतार याने एस पी ऑफिस येथे वायरलेस विभागातून इन्व्हर्टरला लागणाऱ्या दहा बॅटऱ्या चोरल्या. अधिक तपासात त्याच्याकडून तब्बल अठ्ठावन्न बॅटऱ्या व एक L E D T V हस्तगत करण्यात आला. या प्रकरणी बीड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने पोलीस अधीक्षकांनी त्याला तात्काळ निलंबित केले होते. सुतार हा सध्या जामिनावर सुटलेला असताना त्याने पुन्हा चोऱ्या करण्यास सुरुवात केल्याचे उघडकीस झाले. त्याने आपल्या दोन साथीदारांसह बीड शहरातून सात दुचाकी लंपास केल्या. एल सी बीने सापळा रचून अमित सुतार वय पस्तीस वर्षे राहणार खोकरमोहा तालुका शिरूर कासार, स्वराज कोंडीराम बोबडे वय सव्वीस वर्षे राहणार अंबिकानगर बीड आणि हितोपदेश गणेश वडमारे वय तीस वर्षे राहणार अंकुशनगर बीड या तिघांना अटक करत सर्व दुचाकी जप्त केल्या आहेत. दरम्यान या घटनेने पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. वडवणी तालुक्यातील मोरवड येथील कार्यकर्ते श्री प्रकाश नवनाथ उजगरे हे मोरवड ग्रामपंचायतने केलेल्या जलजीवन मिशनच्या कामामध्ये भ्रष्टाचार झाला असल्याचा आणि काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे करून कंत्राटदाराचे घर भरल्याचा आरोप करत बोगस आणि निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकण्यात यावे या मागणीसाठी आज दिनांक आठ सात दोन हजार पंचवीस पासून जिल्हाधिकारी कार्यालय बीड येथे आमरण उपोषणास बसलेले आहेत. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.